Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रागाने पाहिल्याचा वाद, युवकाला ट्रॉलीखाली ढकलून खून, तिघे अटकेत. इचलकरंजीत रागाने पाहिल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून युवकाचा ट्रॅक्टर ट्रॉलीखाली ढकलून खून करण्यात आला. विशाल अप्पासो लोकरे, वय 29, राहणार संतमळा असे मृत युवकाचे नाव असून या प्रकरणी यश चौगुले वय 26, सागर वाघमारे वय 29 आणि संतोष मुनोळी वय 21 यांना अटक करण्यात आली आहे. घटना शुक्रवारी रात्री घडली. विशाल त्याच्या मित्रासह समता वाईन शॉपजवळ पार्सल घेण्यासाठी आला असता सागर वाघमारेने त्याच्याशी वाद घातला. वाद विकोपाला गेल्यावर सागर, यश आणि संतोष यांनी मिळून विशालला रस्त्यावरून जाणाऱ्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीखाली ढकलले. गंभीर जखमी अवस्थेत विशालला इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती गंभीर असल्याने त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवले गेले, जिथे त्याचा मृत्यू झाला. तिघे आरोपी घटनास्थळावरून फरार झाले होते. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे यशला पंचगंगा साखर कारखाना परिसरातून तर सागर आणि संतोष यांना सावंतवाडी येथे रेल्वे स्थानकावर अटक केली. या घटनेने Ichalkaranji परिसरात खळबळ उडाली आहे. तर शवविच्छेदनातील त्रुटीमुळे मृतदेहाची दुसऱ्यांदा रवानगी करण्यात आल्यामुळे चर्चेला उधाण आले होते. सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारादरम्यान विशाल लोकरे याचा मृत्यू झाला. त्याच ठिकाणी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. शनिवारी सकाळी मृतदेह घरी आणल्यानंतर अंत्यविधीपूर्वी आवश्यक त्या गोष्टी करण्यात आल्यानंतर शववाहिकेतून अंत्यविधीसाठी मृतदेह नेला जात असताना गावभाग पोलिसांनी रक्ताच्या नमुन्यांची तपासणी न झाल्याचे लक्षात आणून दिले. यानंतर मृतदेह पुन्हा इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नेण्यात आला. मात्र IGM प्रशासनाने नमुने घेण्यासाठी शवविच्छेदन ज्या ठिकाणी झाले तिथेच प्रक्रिया करावी लागेल असे सांगितले. त्यामुळे मृतदेह दुसऱ्या रुग्णवाहिकेतून सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. या शवविच्छेदनातील तांत्रिक त्रुटीमुळे मृतदेहाची दुसऱ्यांदा रवानगी होऊन नातेवाईकांची गैरसोय झाली. या घटनाक्रमामुळे दिवसभर चर्चेला उधाण आले होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.